स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. काकडवाडी संगमनेर येथील श्री महालक्ष्मी माता मंदिर चोरीचा गुन्हा उघडकीस आला. मंदिरातील चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील सहा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद केले असून आरोपीकडून सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सविस्तर माहिती अशी की दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री श्री महालक्ष्मी माता मंदिर, काकडवाडी, तालुका संगमनेर या ठिकाणी कोणीतरी अज्ञात चोरट्यानं मंदिराचा दरवाजा व गाभाऱ्याचं कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, चांदीचे टोपामधील सोन्याचं पान, मूर्तीच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले अशी माहिती मिळाली. याबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस चार तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल आहे. पथकाने गुन्ह्याच्या तपासात घटना ठिकाणचे C C T V footage व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवंगे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर याने त्याच्या साथीदारासह केल्याचं निष्पन्न झालं. पथकाने बातमीदारामार्फत सुयोग अशोक दवंगे याची माहिती घेतली असता तो त्याचा साथीदार सचिन मंडलिक याच्या मध्यस्थीनं गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी काळ्या रंगाची फोक्सवॅगन कंपनीची पोलो कार एम एच शून्य चार एच एफ सोळा एकसष्ट मधून संगमनेर येथून लोणी मार्गानं अहिल्यानगर येथे जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने तात्काळ लोणी ते कोल्हार जाणाऱ्या रोडवरील सापळा रचून थांबलेला असताना संशयित कार मिळून आल्यानं तीच थांबवून रोडच्या बाजूला घेत असताना कारमधून तीन इसम पळून जाऊ लागले. पथकातील काही अंमलदारांना त्याचा पाठलाग करून त्यांना व कारमधील आणखी तीन अशा एकूण सहा इसमांना ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्यांचं नाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव सुयोग अशोक दवंगे व एकवीस, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, संदीप किसन साबळे वय तेवीस, राहणार पाचपट्टावाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर,
संदीप निवृत्ती गोडे वय तेवीस राहणार सोमठाणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, अनिकेत अनिल कदम वय एकवीस राहणार टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, दीपक विलास पाटेकर वय चोवीस राहणार टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, सचिन दामोदर मंडलिक वय एकोणतीस राहणार संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असा असल्याचं सांगितलंय. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपींची अंगझडती घेतली असता आरोपींच्या ताब्यातून सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात एकशे नव्याण्णव ग्राम वजनाचे सोन्याचे विविध दागिने, सोळाशे पासष्ट ग्राम वजनाचे चांदीचे विविध दागिने, पान, मुकुट, मणी, नेकलेस, कंबरपट्टा, चैन, नथी, मूर्ती, पादुका, छत्री, पंचारती इत्यादी तीन मोबाईल व एक फोक्सवॅगन कंपनीची पोलो कार क्रमांक एम एच शून्य चार एच एफ सोळा एकसष्ट असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यातील आरोपी सुयोग अशोक दवंगे याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने वन वर नमूद अनुक्रमांक दोन ते पाच यांच्यासह दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे काकडवाडी, तालुका संगमनेर येथील महालक्ष्मी मंदिरात चोरी केली. तसेच आणखी कोठे गुन्हे केले आहेत का याबाबत विचारपूस केली असता त्याने सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री कुंदेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील बालाजी मंदिर व सिन्नर येथील पुणे ते नाशिक रोडवरील वज्रेश्वरी मंदिरात चोरी केल्याची माहिती सांगितली. चोरी केलेला मुद्देमाल हा सचिन दामोदर मंडलिक याच्या मध्यस्थीनं विक्री करण्यासाठी जात असल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलाय. गुन्ह्यांचा पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस स्टेशन करत आहे. ताब्यातील आरोपींनी नाशिक येथे केलेल्या मंदिर चोरीबाबत पडताळणी करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई मान्य श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मान्य श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, मान्य श्री कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व C C T V footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण सत्तावीस अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.